फिनिक्स social फाउंडेशनच्या पुढाकाराने जागतिक महिला दिनानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि मोतीबिंदू शिबिर घेण्यात आले. या शिबिराच्या माध्यमातून 48 ज्येष्ठ नागरिक तर 23 महिलांवर मोतीबिंदू आणि काचबिंदूच्या मोफत शस्त्रक्रिया करण्यात आल्या. फिनिक्स social फाउंडेशनचे नुकतेच महिला दिनानिमित्त नागरदेवळे तालुका नगर येथे मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर पार पडले. या शिबिराद्वारे KKI Budhrani Pune येथे मोतीबिंदू आणि काचबिंदू या शस्त्रक्रिया करण्यात आल्या. आर्थिक दुर्बल घटकातील दृष्टीहीन रुग्णांना दृष्टी मिळण्यासाठी जिल्ह्यात फिनिक्स फाउंडेशनने मोठी चळवळ उभारली आहे. फाउंडेशनच्या शिबिराने नुकताच 1370चा टप्पा ओलांडला. या शिबिरात झालेल्या शस्त्रक्रियेतून आतापर्यंत तब्बल 1,25,000 शेतकऱ्यांना दृष्टी मिळाली. 31 वर्षात आतापर्यंत सुमारे 3,11,000 जणांची मोफत नेत्र शस्त्रक्रिया करण्यात आली. दर महिन्याला गरजू रुग्णांसाठी मोफत नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन केले जाते. या शिबिराच्या माध्यमातून नेत्रदान आणि अवयवदानाची देखील जनजागृती सुरू असल्याची माहिती फिनिक्स social फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जालिंदर बोरुडे यांनी दिली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.